News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या न्यूज ट्वेंटी फोर शिवनेरी या मराठी न्यूज चॅनलवरती. मी गोपीनाथ शिंदे. आज आपण पाहणार आहोत, बऱ्याच दिवसापासून आळेफाटा पोलीस प्रशासन या गुटखा विक्रेत्यांच्या मागास असून गुटखा विक्रेते मात्र मिळत नव्हते. आळेफाटा पोलीस स्टेशन याबाबत माहिती मिळाली, ट्रक बेकायदा गुटख्याची वाहतूक करत असून तो नाशिक या बाजूने येणार असल्याची माहिती आळेफाटा पोलिसांना मिळाली. आळेफाटा पोलिसांनी आयशर कंपनीचा ट्रक ताब्यात घेतला व त्यातील त्रेचाळीस लाख छत्तीस हजार आठशे रुपये किमतीचा विमल गुटख्याचा तस्करी करणारा ट्रक ट्रक बरोबर आरोपींनाही जेरबंद करण्यात आळेफाटा पोलिसांना यश आले आहे.
आम्हाला गुप्त बातमीदारांना माहिती दिली की आपल्या नाशिक रोडनं एक ट्रक येतो आहे आणि त्या ट्रकमध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला गुटखा असा वाहतूक केली जाते. अशा माहितीवरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी अधिकारी आणि अंमलदार यांना पाठवले, तिथं नाकाबंदी लावली आणि आयशर ट्रक क्रमांक आहे एम एच झिरो चार एच डी त्र्याहत्तर पन्नास हा ट्रक तिथं आम्ही थांबवला, चेक केला. जरा संशय बळावल्यामुळं आम्ही तो ट्रक ताब्यात घेऊन त्याची पूर्ण झडती घेतली असता त्या ट्रकामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला विमल कंपनीचा जो गुटखा आहे तो आम्ही जप्त केलेला आहे. तर एकूण पंच्याहत्तर पोती गुटखा होता. त्या त्याचं एकूण मूल्य म्हणजे विमल कंपनीचा सुगंधित मसाला, सुगंधित तंबाखू असा अठ्ठावीस लाख छत्तीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. तसेच सदरचा ट्रक पंधरा लाख रुपयाचा आयशर कंपनीचा ट्रक एम एच झिरो चार एच डी त्र्याहत्तर पन्नास हा सुद्धा गुन्ह्यात जप्त केलेला आहे. टोटल मुद्देमाल त्रेचाळीस लाख छत्तीस हजार आठशे रुपयाचा होतोय. सद सदर गाडीचा जो ट्रक चालक आहे सादिक अब्दुल वहाब शेख, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, ह्याला आम्ही गुन्हा दाखल केला आणि अटक केलेली आहे. तो आमच्या पोलीस कस्टडीमध्ये होता, तो आता सध्या न्यायालयीन कस्टडीमध्ये आहे. तसेच ह्या गुन्ह्यामध्ये अजून एक आरोपी वॉन्टेड आहे. सदरची क सदरची कारवाई आमचे S P sir Gill Gill sir, additional S P Chopde sir, तसेच आमचे S D P O Ravindra Chaudhar sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आमचे पोलीस स्टेशनचा स्टाफ आहे P S I Sachin Patil, S C Kokate, S C Gaikwad, Parkhe, Amit Malunje, Pandit Thorat, तसेच कॉन्स्टेबल आरगडे, वाघमारे दहिफळे, ओंकार खुने साळुंके या पथकानं केलेली आहे.